सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विमान चोर विरुद्ध फास्टर फेणे हे भारा भागवत लिखित पुस्तक. कालच्या पुढे सुरू करते. आजच्या भागाचं शीर्षक आहे चढाई नंबर दोन. भारताच्या सीमेवर एका कौलारू कोठडीत विमान चोरांनी बंद करून ठेवलेले बालकैदी आता छत गाठण्याच्या बेतात होते आणि त्याला कारण फास्टर फेणेच्या डोक्यातून निघालेली कल्पना. लंबूसचे पाय कवटाळून फास्टर फेणे झरा झरा वर चढत होता, पण लंबूसच्या छाती खोक्यात ब्रह्मदेवानं कधी नवेशी चूक करून ठे कोंबडीचं काळीज बसवलं होतं. त्यामुळे पोरांच्या चिथावणीने काही काळ ताठ झालेली त्याची अंगयष्टी पुन्हा थरथरायला लागली आणि बन्या जो घसरला तो सरळ भुईवर आपटला. पुन्हा उठला आणि हात चोळत त्याने लंबूसकडे रागानं पाहिलं. लंबूसने एव्हाना भुई सपाट होऊन पाठीमागे हात टेकले होते. बन्या म्हणाला, माले, हा बांबू अगदीच पिंचका दिसतो, त्याला ताठ करूया का? हमें पहले लंबू बनाया, अब बांबू बनाते हैं. लंबूसने पिरपिर सुरू केली. हमारा सच्चा मुच्चा नाम है शंभू. अच्छा, शंभू तो शंभू, लेकिन इस तंबू से बाहर निकालो हमें, काकाजी मध्येच म्हणाले. पुन्हा घसरलेले आपले यंत्र त्यांनी पुन्हा कानपुटात खोचले होते आणि उठते होऊन ते उत्तेजितपणे बोलत होते. जो करना है वह जल्दी करो, बाहर काहीतरी गडबड चालली आहे. हा संभ्या रड्याचे, बन्या अस्वस्थ होऊन म्हणाला. रड्यासे जाड अच्छा, कुणीतरी पुटपुटले आणि तेवढ्या स्तुतीनं आणखी फुगून जाऊन मट्टूलाल लगेच पुढे आला आणि म्हणाला, लीडर भैया, मैं खडा होता हूँ, चढ माझ्या खांद्यावरती. उंच माडाची जागा आता ठेंगण्या गोरखंचीने घेतली होती. गोरखचिंचेचं झाड तुम्ही पाहिलंय का? बसकट ढेबरं खोड असतं त्याचं, पण फास्टर फेणे तेवढ्यावरही खुश होता. मट्टूच्या पाठीवर थापट्या मारीत तो म्हणाला, शाबास, सोल्जर असावा तर असा. आणि वर पाहत त्यानं पुष्टी जोडली, तरी पण लंबूसची गरज लागणारच, कुणीतरी त्याला तयार करा की. या साऱ्या गडबड घाईत छोटू स्वस्थ बसेल हे कसं शक्य होतं? त्यानं बेचकं केव्हाच ताणलं गेलं होतं. आता त्यातून सुटलेला खडा लंबूसच्या टकुऱ्यावर आपटला आणि तो बसल्या बसल्या डोके चोळू लागला. पण स्वारी जागची उठेना. घोडा नाठाळ आहे, त्याला चाबूकच हवा. फास्टर फेणेनं हा अभिप्राय शुद्ध मराठीत व्यक्त केला होता, पण त्याचा आशय सर्वात आधी त्या बंगाली कन्येच्या लक्षात आला. तिनं एक उडी मारून लंबूसच्या कमरेचा पट्टा काढला आणि तो फास्टर फेणेकडे फेकीत ती म्हणाली, ये लो तो, मार चाबूक.
फास्टर फेणेने तो वरच्यावर झेलीत thank you केलं आणि लगेच तो फटकारीत म्हटलं, शंभू जल्दी करो, आपल्याला टाईम नाही है. हां जी, बाहेरचे आवाज वाढतायत. काकाजीही आता उठून उभे राहिले होते आणि सर्व मुले कावरी बावरी होऊन दरवाजाकडे पाहत होती, कारण दाराच्या कुलपाशी काहीतरी खसखस होत असल्याचा आवाज बऱ्याच कानांनी ऐकला होता. नाईलाज होऊन लंबूस उभा राहिला. चढो उसके कंधे पर, फास्टर फेणेने फरमावलं. तशी एका टांगेत शंभू जाड्याच्या भरदार खांद्यावर चढला आणि मग जाड्या एके जाड्या नि लंबूस एके लंबूस पार करून फास्टर फेणेनं आपला तिसरा मजला तयार केला. क्या सीन है, ललिता म्हणाली. जाडे के ऊपर रड्या आणि रड्या के ऊपर फास्टर फेणे. माली. क्या नाम बोली तेरे भाई का? फास्टर फेणे, माली गर्वाने फुलून म्हणाली. किती फास्ट चढला पाहिलं तुम्ही, देखा. फास्टर फेणे आता लंबूसच्या खांद्यावर ताठ उभा राहिला होता आणि लंबूसला चुचकारून त्यानं बळे बळे त्याला आपले पाय धरायला लावले होते. लंबूसच्या उंच केलेल्या हातांच्या आधारे फास्टर फेणे सर्वात वर उभा होता खरा, पण डचमळतच आणि अजूनही आढ्याला त्याचे हात पोचत नव्हतेच. अरे जरा संभाल, तो ओरडला, इतना डुगडुगाना नाही. आणि अंगावर घाम निथळत होता तरी उसने अवसान आणून तो गदगदला. डरो मत लंबूस, पट्टा काढला तरी तुझी पॅन्ट टाईट आहे. आणि भीत भीत त्यानं खाली नजर वळवली. त्याला क्षणभर भास झाला होता की आपल्या पायांना कुणाची तरी नखं खुपतायत. त्याला आश्चर्य वाटलं आणि रागही आला. आश्चर्य अशामुळं की अजून आपल्या पोटऱ्या तर शंभूच्या उंचावलेल्या हातात आहेत, त्याचे हात वर आहेत आणि पाय खूप खाली आहेत, मग ही नखं कुठची? त्यानं भीत भीत स्वतःच्या पावलांकडे पाहिलं आणि त्याला काय दिसलं? माली. आपली लाजवाब बहीण वर कधी चढून आली कुणास ठाऊक, पण आपल्याबरोबर तीही शंभूच्या खांद्यावर स्वार झाली. तिचीच नखं ती. आपल्या पावलांना ओरबाडून रक्त काढलं की तिनं. आणि बयेच्या हातात काय दिसतंय ते? ओ पट्टा. पण बन्या तिच्यावर रागावला नाही. बहिणीच्या धाडसाचं त्याला कौतुक वाटलं. माली आता त्या हडकुळ्या खांद्यावर बसून वर पाहत होती. तिनं एका हातानं भावाचा पाय घट्ट धरला आणि अर्धवट उभी राहून ती झुकांड्या खात म्हणत होती, घे काय पट्टा, शाबास. बन्या तिच्या डोक्यावर घामाचा अभिषेक करत म्हणाला, पट्टा नंबर दोन, वर येता येता जाड्याचा काढून घेतला, धर. हा त्याचा लहानसा संवाद फार अस्थिर अवस्थेत झाला. बोलताना दोघंही डुगडुगत होती. आणि मग मालीनं धर म्हणायला आणि सारा को डोलारा कोसळायला एकच गाठ पडली. तसं जाड्याचे पाय अजून स्थिर होते, पण त्याच्या खांद्यावर उभे असलेल्या रड्याचं काय?
बिचाऱ्या शंभूने आतापर्यंत एक मानवी ओझं कसंबसं पेललं होतं, तर हा दुसरा बोजा सहन करणं त्याच्या शक्तीबाहेरचं होतं. आता पावे तो नुसता कण कण्हणारा कुंभ कुंथणारा शंभू आता मोठमोठ्यानं विव्हळू लागला आणि मग दोन तीन क्षणांनी वादळात झाड कोसळावं तसा कोसळला. जाड्या आणि रड्या दोघेही हा हा म्हणता भूमिगत बनले. तिकडे वर मालीनं बन्याचे पाय धरले होते, त्यामुळे ती पडली नाही, तशीच लोंबकळत राहिली. पण किती वेळ? काही क्षण. फास्टर फेणेच्या हाडाळ पायांनाही तिचं वजन झेपणं शक्य नव्हतं. सोड माले, सोड मला, तो किंचाळला. मालीनं खाली पाहिलं. तिच्या मनात विचार आले ते विजेच्या वेगाने. किती उंचीवर आहोत आपण? हात सोडले तर पाय मोडतील का? पण बेहतर आहे मोडले तर, बन्याचे शाबूत राहिले पाहिजे. अजून खूप धावायचं आहे बापड्याला. निर्णय घेण्याच्या आतच तिचे हात सुटले होते. ती खाली आदळली खरी, पण तिला फार लागलं नाही. हाडंबिडं धड राहिली, कारण ती जी पडली ती सरळ मट्टूलालच्या लठ्ठ कुशीवर. पाय मुरगळला, ओरडली, तोही ओरडला, पण दोघांनाही गंभीर इजा झाली नव्हती. बाजूला पडलेला लंबूस मात्र आपल्या तंगड्या चोळत किंकाळ्या फोडत होता. साऱ्या कोठडीत आता एकच धमाल उडाली होती. पडलेल्या वीरांना सावरण्यासाठी मुलं पुढं धावली होती. दोघा तिघांच्या नजरा छताकडं लागल्या होत्या. फास्टर फेणे तो अजब लडका तुळईला लटकत होता. किती वेळ लटकणार तो असा? त्याचे ते किरकोळ हात त्याला किती वेळ सांभाळणार आहेत? नाना नाना, नीनानं सूर काढला आणि प्रतिमा दिदीने तिला उचलून तिची समजूत घातली. चिमुरड्या छोटूने सारा प्रकार चकित नेत्रांनी पाहिला होता. मग पुन्हा दाराबाहेर खसखस झाली म्हणून तो बेचकं घेऊन तिकडे धावला होता. दरवाजाला एक भोक होतं. त्याला डोळा लावून त्यानं मिनिटभर बाहेर पाहिलं आणि मागे होत बातमी दिली, फुस, माणस नथी, कुत्रो होतो, गयो पण. त्याने हातातले बेचके ताणण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या एवढ्याशा छिद्रातून कुत्र्याला खडा मारणं कसं शक्य होतं? आपला ढिशाव ढिशावचा नाद सोडून त्याला मागं व्हावं लागलं. पण बेचकं ताणलं नाही तरी मंडळींच्या मनावरचा ताण एकदम कमी झाला. सर्वांचं लक्ष आता छताकडं झालं. खुद्द काकाजीसुद्धा उठून खोलीच्या मध्यभागी आले आणि हात पसरून वर पाहत म्हणाले, शाबास रे, शेर का बच्चा है तू, डरो मत, पडलास तर मी झेलीन तुला. पण फास्टर फेणे पडला नाही. त्यानं झटपट पुढल्या कृती केल्या, नाहीतरी त्याच्या हाताला फार वेळ कळ सोडणं सोसणं शक्यच नव्हतं.
त्याच्या दुसऱ्या हातात ती दोन पट्ट्यांची माळ होती. तिचं डोक डोक टोक त्यानं तुळईवर फेकलं. तुळईला वेढा बसला आणि तरी बकल आवळणं कष्टाचं होतं. नव्हे, त्याला ते जमणारच नव्हतं. पण सुदैवानं पट्टा आपसुकच पक्का झाला होता. तुळईला एखादा खिळा असावा, त्यात तो जाम अडकला होता. जरा जोर करून ओढला तरी तो निघेना. लगेच बन्यानं आपल्या काटकोळ्या हाताची मूठ वळली आणि छपराच्या कौलावर हाणली. त्याचा अंदाज चुकीचा ठरला नाही. कौलं जुनाट होती, छप्पर मजबूत नव्हतं. बोटं झिणझिणली पण कौल फुटलं. त्याच्या काही ढपल्या बाहेर उडाल्या, काही आत कोठडीत पडल्या. त्यानंतर न थांबता त्यानं आणखी ठोसे लगावून आणखीन दोन तीन कौलं फोडली. एक बरंच मोठं भोक तयार झालं. उन्हाने डोळे दिपले. भोकात त्यानं हात घातला आणि एक दोन तीन चार कौलं बाजूला केली. लगेच छपराचे वासे दोन्ही हातांनी पकडून तो वर वेंधला आणि भोस भोसकांडातून छपरावर गेला. तिथे बसून त्यानं आधी एक दीर्घ श्वास सोडला. छप्पर उन्हानं न्हावून निघालं होतं. ती गरम हवा पीत आणि दुखावलेल्या हातांना विश्रांती देत काही क्षण तो स्वस्थ बसला. मग भोसकांडात हात घालून ती दोन पट्ट्यांची माळ त्यानं वर ओढली. तिचं बक्कल त्यानं तुळईला पक्कं बांधलं. मग स्वतःच्याही कमरेला पट्टा काढला आणि त्याने त्याची त्याला जोड दिली. इकडे खाली कोठडीत एकच गलका सुरू झाला होता. कमाल कमाल, धमाल किया इसने. अब क्या होगा, बाहर जाएंगे हम लोग? गपरे, आवाज करू नका, अशा उद्गारांची कारंजी उडत होती. काकाजींना वाटलं आपलं कर्णयंत्र या गोंगाटानं फुटणार बहुतेक. त्यांनी दोन्ही हात धरून घोषणा कसर पसरली, चुप रहो, बिलकुल आवाज करू नका. इथं काय चाललंय याचा बाहेर पत्ता लागला तर आपली धडगत नाही. या पोरानं एवढी करामत केली आहे, तिच्यावर मग पाणी फु फे पडेल. मुरगळलेला पाय हाताने दाबीत माली उभी राहिली होती. आपल्या शूर भावाचे तिला बेसुमार कौतुक वाटत होते. छोटीनं दरवाजाकडे जाऊन दबा धरून बघ बघितलं. मनात मनसुबे घोळत होते. समजा कुणी दार उघडून आलाच तर त्याच्या टकोऱ्यावर खडा आणायचा. पण नाही, इतक्यात जवळून नेमबाजी जमायची नाही आपल्याला. त्यापेक्षा आलेल्या माणसाच्या डोक्यात सरळ बेचक्याची मूठच हाणलेली बरी. साड्या मट्टूने छोट्याचे हे डावपेच मनोमन हेरले होते. त्यानं डेऱ्यावरचे भांडे हत्यार म्हणून आणले आणि तोही दाराशी दबा धरून उभा राहिला. पण नशीब त्याचं की कोणी शत्रू आला नाही. दरवाजाबाहेर काही हालचालच झाली नाही. इकडे छताकडून दबलेल्या सुरात फरमान सुटलं, माले, मी पट्ट्यांची माळ सोडतो, तिला धरून एक एक जण वर चढून या.
पण नुसती माळ पुरणार नाही, पुन्हा मनोरा करावा लागेलच. तो कसा करणार? मालीनं उलट सवाल केला. आम्ही तिघंही लंगडदीन बनलोय. यावर अबे डरती क्यों, मैं हूं ना, असं म्हणून वर पाहत काकाजी स्वतः भोसकांड्याखाली उभे राहिले. बोलो कौन आने वाले है? तो चक्रम आएगा, उसको बालवीर चक्र मिलेगा. असं बोलत बोलत त्यांनी आपल्या विजारीचा खांदेपट्टा काढला होता. खांदेपट्टा म्हणजे जिला इंग्रजीत ब्रेसेस म्हणतात, ती विजारीला आधार देणारी जुन्या फॅशनची साधना. सैल झालेली विजार दोन्ही हातांनी उचलून धरून काकाजी वर पाहत उभे राहिले, जसा काही आपल्या पोरांचा दोरीवरचा खेळ बघणारा एखादा डोंबारी. मग त्यांना एक कल्पना सुचली. हातरुमालाचा उपयोग करून त्यांनी विजार टाईट केली. त्यांच्या कृतीला पहिल्यानं हसणारी मुलंही आता धडाधड पुढे आली. मुलींकडून दोन ओढण्या मिळाल्या. छोटीनं आपला पट्टा स्वतःच काढून दिला, पण तुम्ही छोटो, तुझे सगळेच कपडे आम्ही काढून घेणार असं म्हणून प्रतिमा जेव्हा त्याच्या मागे लागली तेव्हा मात्र तो जाम पळाला आणि बेचकं ताणून आवेशात उभा राहिला. शेवटी काकाजीच हसून म्हणाले, छोड दो, त्याच्या टीसभर कपड्यांचा काय उपयोग आहे, त्यापेक्षा तशीच वेळ आली तर आपण लंबूसची लॉंग पॅन्ट घेऊ. आणि नवल हे की हे ऐकता क्षणी लंबूसने स्वतःच आपल्या जीन्स काढून दिल्या. त्यानं विचार केला असावा की पुन्हा या झुलत्या मनोऱ्याचा भाग होणं नको, त्यापेक्षा हा त्याग पुरवला. आता तो खरा लंगोटबंद काडी पैलवान शोभू लागला. मंडळी, आज आपण इथे थांबतोय. ह्याच्या पुढचा भाग आपण उद्या वाचूया. तोपर्यंत बाय बाय.